आपल्या Maharashtra राज्यामध्ये केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत 21वी पशुगणना आपण चालू केली आहे. ती 25 नोव्हेंबरपासून चालू झालेली आहे. ती 28 फेब्रुवारीपर्यंत ही योजना आपण राबवणार आहोत. त्यामध्ये आपण प्रत्येक गावामध्ये आणि शहरी भागांमध्ये प्रत्येकाच्या घरी जाऊन ती पशुगणना करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण आपल्या चोपडा तालुक्यामध्ये आपण त्यासाठी 15 खाजगी पशुधन पर्यवेक्षक निवडले आहेत आणि 5 आपले गव्हर्नमेंटचे पशुधन पर्यवेक्षक निवडलेले आहेत आणि त्यांना सुपरवाईज करण्यासाठी आपल्याकडे 4 सुपरवायझर नेमले गेलेले आहेत. यामध्ये ते पशुधन पर्यवेक्षक जे प्रगणक म्हणून काम करणार आहेत खाजगी आणि गव्हर्नमेंटचे, तर ते प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येकाच्या घरी जाऊन ते त्यांच्या बेसिक डिटेल्स घेणार आहेत. त्यांचा कुटुंब प्रमुख कोण आहे, त्याच्यानंतर त्यांचा नेमका व्यवसाय काय आहे, दूध उत्पादन असेल तर दूध उत्पादनातून किती, म्हणजे त्यांचा इन्कम कशावर चालतं, ॲग्रिकल्चरलवर चालतं का दूध उत्पादनावर चालतं, त्याच्यानंतर त्यांच्या घरी जितके पशुधन आहे त्या पशुधनाबद्दल माहिती, त्याच्यामध्ये गाई, म्हशी, वराह, त्याच्यानंतर बकऱ्या, शेळ्या, मेंढ्या, त्याच्यानंतर त्यांच्याकडे किती कुक्कुट पक्षी आहे, त्याच्यानंतर त्यांच्या जाती, लिंग, त्याच्यानंतर त्यांच्या वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज ह्याबद्दल ती लोकं माहिती गोळा करणार आहेत. आणि त्याच्यासाठी त्यांनी लाईव्हस्टॉक सेन्सस 2024 नावाचं एक ॲप बनवलेलं आहे. त्या ॲपमध्ये ती माहिती ऑनलाईन ते फीड करणार आहेत. त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण तालुक्याचा एक कलेक्टिव्ह डाटा फेब्रुवारी महिन्यामध्ये भरेल आणि तेव्हा 28 फेब्रुवारीपर्यंत आपली ही पशुगणना चालेल.
मॅडम, त्याच्या काही पशुगणनासोबत आपण टॅग करणार आहेत, तर आतापर्यंत किती कसं आहे त्याचं नियोजन कसं आहे?
आपण ऑलरेडी आपल्या तालुक्यामध्ये जवळपास 70% 80% टॅगिंग झालेली आहेत. जे काही क्वचित आहेत, जे स्थलांतरित करून आलेत किंवा आता उदाहरणार्थ कारखान्यामध्ये वेगळ्या वेगळ्या गावाची, वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यांची जी जनावरं आलेली आहेत, काहींना टॅग आहेत, काहींना नाही आहेत, अशा पशूंची सुद्धा आपण त्यामध्ये पशुगणना करणार आहोत. ज्यांना टॅग नाही आहेत आपण त्यांचं टॅगिंग करून आणि मग पशुगणना करणार आहोत. बिना टॅगचं पशुगणना आपण करणारच नाही आहोत.
ओके.